मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरातून या आठवड्यामध्ये कोण जाईल घराबाहेर यावर चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, घरामध्ये नॉमिनेशन टास्क हे पार पडलं आणि त्यानंतर घरामध्ये पाच सदस्य आहेत ते नॉमिनेट झाले. जान्हवी, सूरज, वर्षाताई, निक्की आणि अरबाज. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं की या आठवड्यामध्ये यापैकी कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जाऊ शकतो, तर मित्रांनो आपण यांचे वोटिंग ट्रेंड्स पाहिले तर एक नंबरवर सूरज आहे, दोन नंबरवर जान्हवी आहे, तीन नंबरवर वर्षाताई आहे, चार नंबरवर निक्की आहे आणि पाच नंबरवर अरबाज आहे. म्हणजेच मित्रांनो, खूप कमी मतं आहेत ती प्रेक्षकांनी निक्की आणि अरबाज या दोघांना दिलेली आहेत. जेव्हापासून आर्या घराबाहेर गेलेली आहे तेव्हापासून सोशल मीडियावर प्रेक्षक आहेत ते व्यक्त होताना दिसत आहेत की अरबाज आणि निक्की या दोघांना वोट करू नका, या दोघांना घराबाहेर काढा. आणि मित्रांनो, त्याचा परिणाम की काय, अरबाज आणि निक्की या दोघांना खूप कमी मतं प्रेक्षकांनी दिलेली आहेत. निक्कीपेक्षा अरबाजला कमी मतं पडलेली आहेत. अरबाज आहे तो घराबाहेर जाण्याची शक्यता आहे ती खूप जास्त आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात की या आठवड्यामध्ये कमी मतं पडून अरबाज आहे तो घराबाहेर जातो का, की अजून कोणी सदस्य आहे तो घराबाहेर जातो. नक्की कोणता सदस्य घराबाहेर जातो हे आपल्याला भाऊच्या धक्क्यावर समजेलच, विकेंडच्या वारला समजेलच. पण मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की या आठवड्यामध्ये कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जाऊ शकतो, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.